खरं म्हणजे जिथपर्यंत माझी नजर जाते मला लोकच लोक दिसत आहेत. जणू काही अख्खं अक्कलकोट शहरच या ठिकाणी आलं आहे असं मला वाटतंय. पण सचिन दादा, यापूर्वी मी असं ऐकलं होतं की एखाद्याला प्रेमाने देखील मारता येतो. आज मला त्याचा अनुभव आला. ज्यावेळी जनतेतनं मी येत होतो त्यावेळी असे फुलं फेकून मारले मला, म्हणजे फुलांनी देखील माणूस मूर्छित होऊ शकतो हे पहिल्यांदा मला पटलं. असे कॉम्पिटिशननी फुलं अंगावर येत होते, समोरचं काही दिसतच नव्हतं. शेवटी माझ्या लक्षात आलं, धावत पळत स्टेजवर गेलो नाही तर फुलातच समाधी तयार होते. पण हे जे तुमचं प्रेम आहे, आमची संपत्ती हीच आहे. बंगला नाही, गाडी नाही, आमदारकी नाही, खासदारकी नाही, मंत्रीपद नाही, मुख्यमंत्रीपद नाही, जनतेचा हा जो काही प्रेम आहे हीच आमची खरी संपत्ती आहे आणि ती तुम्ही आम्हाला दिली त्याबद्दल तुमचे अतिशय मनापासून आभार मानतो.